विद्यार्थी मित्रांनो, श्री अकॅडमीची शिक्षक भरतीची बॅच कशा पद्धतीने जॉईन करायची हे तुम्हाला शॉर्ट बट स्वीट मध्ये सांगतो. यामध्ये आपले shree academy mali sir नावाचं एक प्ले स्टोअरला जाऊन ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. त्यामध्ये ऍप्लिकेशन डाउनलोड केल्यावर ओपन करा. ओपन केल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये अशा पद्धतीने स्क्रीन दिसेल. ओपन करायच्या अगोदर, ही स्क्रीन दिसायच्या अगोदर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, त्याचा OTP येईल तुमची, तुम्हाला ते ऑटो त्याच्यामध्ये येईल. त्यानंतर तुमचं नाव टाकायचं आणि फक्त काय करायचं, ईमेल ID टाकायचं. मेल ID टाकल्यानंतर खाली गेट स्टार्टेड करायचं आणि मग हे असं दिसणार आहे. आता इथं दोन पद्धत दाखवली तुम्हाला. हे सगळ्यात महाराष्ट्रात गाजलेली स्पेशल TET आणि TET batch आहे. हजारो विद्यार्थ्यांनी त्याला परचेस केलेलं आहे आणि ही देखील आपण परचेस केलेला स्क्रीनशॉट काढलेला आहे. हे रिझ्यूम नाव दिसतंय ना तुम्हाला, रिझ्यूम, ह्याचा अर्थ आहे की तुम्ही बॅच परचेस केलेली. मग आता करायची कशी सर, तर ही दुसरी एक बॅच आहे आपली, त्या बॅचला दाखवतोय तुम्हाला. इथं बाय नाव दिलंय, बाय नावला क्लिक करायचं. बाय नावला क्लिक केल्यानंतर काय होणार आहे, पुढे तुम्हाला आणखी एकदा बाय नाव येईल. त्यानंतर तुम्हाला महाराष्ट्र निवडा म्हणेल आणि तुम्हाला पुढे ऑप्शन येतील फोन पे, गुगल पेचे. मग फोन पे गुगल पेचा ऑप्शन आहे, त्याच्यामध्ये जनरली माणसाकडं म्हणजे फोन पे आणि गुगल पे असतं, परंतु ज्यांना ऍडमिशन घ्यायचंय त्यांच्या मोबाईलमध्ये फोन पे किंवा गुगल पे पाहिजे. आता नसेल तर काय करायचं सांगतो, UPI phone पे किंवा UPI Google पे म्हणून ऑप्शन असतं. जसं की आपल्या घरामध्ये आता एखाद्या गृहिणीला ऍडमिशन घ्यायचं आहे आणि त्यांचे मिस्टर आहेत, तर त्या मिस्टरांच्या मोबाईलवरती फोन पे गुगल पे आहे, तर त्यांनी काय करायचं, UPI ला क्लिक करायचं. UPI ला क्लिक केल्यानंतर पुढे काय करायचं, त्यांचा मोबाईल नंबर टाकायचा, कुणाचा, त्या मिस्टरांचा किंवा भावाचा ज्यांचा नंबर असेल, आणि त्याच्या पुढे फोन पे असेल तर @YBL टाकायचं, किंवा जर गुगल पे असेल तर SBI OK असं टाकून द्यायचं. म्हणजे तुम्हाला माहितीच असतो तुमचा UPI काय आहे तो, आणि तो टाकून द्यायचा. नाहीच काय कळलं, ह्याच्यावरती फोन पे किंवा गुगल पे करून टाका आणि होऊन जाईल तुमचे, विषय संपला. आणि मग हे पे केलं की हे असं पे नाव येणार आहे इथं, आणि पे नाव झालं की तुमचं लगेच ऍडमिशन झालं. म्हणजे ऍडमिशन होणं म्हणजे काय, तर ऍडमिशन होत असताना तुम्ही UPI ने केलं तर हे 15 पॉईंट इथं म्हणजे 15 मिनिटांमध्ये कधीही तुम्ही पेमेंट केलं तरी होऊन जात असतं ते. आणि वरती 65 ते 66 रुपये त्या ऍपचा हँडलिंग आणि नेटवर्किंग चार्जेस असतं, GST वगैरे टॅक्स लागतो, फक्त 66 रुपये एका बॅच वरती लागतो तो. आणि बॅच आहे 1 वर्षासाठी. आणि मग बॅच परचेस केल्यानंतर तुम्हाला लाईव्ह लेक्चर जे असणार आहेत आपले, एक्झाम्पल दाखवले, हे लाईव्ह लेक्चर झालेले आहेत आपले, समजा एक्झाम्पल, हे सगळे तुम्हाला होतील पहिल्यापासून. मग हे लाईव्ह क्लास आहे ना, हे लाईव्ह क्लास झालेले लेक्चर तुम्ही जर पाहिला नसाल तर ते रेकॉर्डेड स्वरूपात ह्या लाईव्ह क्लासमध्ये पडणार आहेत. त्यानंतर इथं ओव्हरव्ह्यू आणि कंटेंट, लाईव्ह क्लास आणि स्टुडंट आणि बाकीचे अनाउन्समेंट वगैरे आहे. तर यामध्ये काय होणार, इथं परत तुम्हाला कंटेंट हा घटक आहे, म्हणजे काही लेक्चर लाईव्ह असणार, काही लेक्चर रेकॉर्डेड असणार आहेत ना, तर त्याच्यामधले रेकॉर्डेड लेक्चर आहेत, समजा इंट्रोडक्शन लेक्चर आहे, कशा पद्धतीने आपल्या बॅचची रणनीती असणार आहे, कोणती पुस्तकं वापरायला पाहिजे, सिलेबस काय, कुठल्या विषयाला किती मार्कला आहे, कुठल्या घटकाला जास्त वेटेज दिले, शिक्षक भरतीचे काय अपडेट GR काय आहेत, हे सगळं माहिती जी याच्यामध्ये टाकले बघा. बुक लिस्ट परत बाकीच्या सगळ्या विषयांचे लेक्चर तुम्हाला यामध्ये येणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला बॅच जॉईन करायचे. खूप नाममात्र फीस मध्ये बॅच आहे. 2500 रुपये आणि वरती 66 रुपये टॅक्स बसणार आहे. ओव्हरऑल जोपर्यंत तुमची परीक्षा होणार नाही तोपर्यंत तुम्हाला यामध्ये काय करायला शिक्षक भरतीचे TET plus TET सगळ्या विषयांचे लेक्चर, नोट्स, घटक टेस्ट, मागील प्रश्नपत्रिका सगळ्या सोडून दिल्या जाणार आहेत. संभाव्य प्रश्नपत्रिका आणि प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण तुम्हाला देणार आहे संभाव्य प्रश्नपत्रिकेचं. ओव्हरऑल सगळ्या काही गोष्टी एका वाक्यात भेटणार आहेत. तर लागलीच तुम्ही बॅच जॉईन करा, सगळ्या काही गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत. निश्चितपणे तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही फी कमी यशाची हमी आणि भविष्य शिक्षक तुम्ही या उक्तीप्रमाणे आम्ही तुमच्या सोबत आहेत. थांबतो इथं, धन्यवाद.